कथा आणि गजाली या विद्याप्रभू लिखित आणि डिंपल पब्लिकेशनने पब्लिश केलेल्या या पुस्तकातील पुढील कथा मी मंदार धर्माधिकारी आपल्याला आता सांगत आहे. कथेचे नाव आहे पावशा गो. फार वर्षापूर्वींची गोष्ट आहे. त्या काळात मुलीची लग्न फार लहान वयात करून दिली जात असे. 8-9 वर्षाच्या खेळण्या बागडण्याच्या अल्लड वयात मुली लग्न होऊन सासरी जात. तिथं रांधा वाढा उष्टी काढा हे तर रोजचं काम असेच, पण घरी गाई गुरं असतील तर काम आणखी वाढायचं. शेण गोठा करणं, गुरांना पाणी पाजणं, वैरण घालणं, म्हशीची धार काढणं ही कामंसुद्धा करावी लागत. बाईला दिवसभर उसंत म्हणून नसे. अशा त्या काळात कोकणातल्या एका खेड्यात एक शेतकऱ्याचं जोडपं होतं. त्यांना एक मुलगा होता, त्याचं नाव राम. शेतीभाती होती, गोठा गाई गुरांनी भरून गेला होता. पुढं त्या शेतकऱ्यानं रामचं लग्न केलं. सून घरी आली. 9-10 वर्षाची ती लहानशी पोर, तिचं नाव ठेवलं जानकी. पहिले काही दिवस सुनेच्या लाडाकोडात गेले. मग मात्र सासूनं तिला घरकामाच्या गाड्याला जुंपलं. सकाळी लवकर उठावं, घरात आणि मागच्या पुढच्या खळ्यात झाडलोट करावी, बावीचं पाणी आणावं, गुरांचा शेणगोठा करावा, धुणी धुडावीत, भांडी घासावी ही कामं ठरलेली असत. सासू चुलीकडे काही रांधत असेल तेव्हा तिच्या हाताखाली काम उचलीत राहावं लागे. पोर वयाची जानकी या कामानं दिवसभर थकून जायची. तिला माहेरची आठवण यायची. कधीतरी 4 दिवस माहेरी राहायला मिळालं की तिला बरं वाटे. कधीतरी माहेराहून वडील, काका, भाऊ असं कोणतरी भेटायला येई. तिची खुशाली विचारायला येऊन जात. तेव्हाही तिला माहेर भेटल्यासारखा आनंद होई. पोहे, लाडू अशी काही भेट बोवार्थ घेऊन येत असत. जानकीला माहेरची आठवण यायची. काम करताना तिचं मन माहेराकडेच लागलेलं असायचं. दारापुढे कावळा ओरडू लागला की तिला वाटे आज आपल्याला माहेरी न्यायला कोणतरी येणार. मग तिचे डोळे वाटेकडे लागायचे. संध्याकाळपर्यंत वाट बघून ती निराश व्हायची. असेच काही दिवस गेले. शिमग्याची पौर्णिमा जवळ आली होती. जानकीच्या माहेराहून अचानक माघारी आला. तो तिचा भाऊच होता. सकाळी 9-10 वाजण्याची वेळ. जानकी रोजची कामं आटपत होती. भाऊ माघारी आलेला पाहून तिला फार आनंद झाला.
चालत जाऊ की पंख लावून उडत जाऊ असं तिला होऊन गेलं. जानकीनं तिला पाय धुवायला पाणी दिलं, मग गूळ पाणी दिलं. आपण 4 दिवस सणासाठी बहिणीला घेऊन जायला आलो आहोत हे भावानं बहिणीच्या सासू सासऱ्यांना सांगितलं. जानकी बराबर रोजची कामं निपटू लागली. सासूला तिनं रांदपात मदत केलं. सासूनं जेवण वाढलं, सगळ्यांची जेवणं झाली. मग जानकीनं आपले 4 कपडे गोळा केले, त्याचे गाठोडे बांधले, वेणीफणी केली आणि ती सासूला म्हणाली, सासूबाय, मी जाऊ ना आता? अगे, ती जेवलेली भांडी आता कोण घासतला? ती आधी घास. चुलीक लावक खोपीतून थोडी लाकडं आणून ठेव चुलीकडे. काल भाजयेचा आवान उपला, तेका वायच पाणी शिपान ये, सासू म्हणाली. जानकीनं भांडी घासली, खोपीतून लाकडं आणून ठेवली, आवनाला पाणी शिंपलं आणि ती पुन्हा सासूकडे आली. सासूबाय, सगळी कामं तर झाला, जाताय मी आता, नाहीतर सांज होतय, जानकी म्हणाली. अगे, आज ढोराक पाणी पाजलंस? पाहुण्याच्या बोळात तर काम रावलंच ना, आधी ढोराक पाणी पाजून घे, सासू म्हणाली. पोरवयाची जानकी माहेरी जाण्याच्या नादात ते काम फार विसरून गेली होती. ती हिरमुसली. आता हे काम कधी आवरणार? तिचे डोळे भरून आले, पण नाही म्हणायची हिंमत काही तिची झाली नाही. तिने सासऱ्याकडे बघितलं. ते काहीतरी बोलतील, जा म्हणतील असं तिला वाटत होतं, पण सासराही काही बोलला नाही. जानकीनं मुकाट्यानं घागर कळशी घेतली, दोर घेतला, बावीकडे गेली. शेंदून पाणी काढलं. घागर घेऊन ती गोठ्याकडे आली. गुरांना पाणी पिण्यासाठी गोठ्याकडे एक लाकडाची मोठी डोण ठेवली होती. जानकीनं पाण्याची घागर डोणीत ओतली. 4 घागरी पाणी त्या डोणीत मावायचं. तिनं डोण भरली. गोठ्यातून एकेका गुराला आणून ती पाणी पाजू लागली. उन्हाळ्याचे दिवस होते. गुरंही खूप तान्हलेली होती. ती घटाघटा पाणी पित होती. किती पाणी प्यायलं तरी त्यांची तहान काही भागत नव्हती. जानकी पुन्हा पुन्हा पाणी आणून ओतीत होती. गुरं पाणी पित होती. दुपार टळली, ऊन कलू लागले. कधी संपणार हे काम, कधी जाणार आपण, असं त्या अजाण पोरीला होऊन गेलं. काय करावं, कसं संपवावं हे काम, असा तिला प्रश्न पडला. मग तिला एक उपाय सुचला. तिनं गोठ्यातून थोडं शेण आणलं आणि डोळीतल्या पाण्यात मिसळलं. पाणी घाण गढूळ झालं. गुरं आता त्याला तोंड लावेना.
मग जानकी घरात गेली. सासूबाय, डोराक पाणी पाजलंय, जातय मी आता, सांज होत इलय, जानकी म्हणाली. अगे, इतक्या बेगीन पाणी पाजून झाला, खरा सांगतास? थांब, मी बघतय, सासू म्हणाली. ती गोठ्याजवळ आली. पाहते तर डोणीत घाण पाणी. काय झालं असावं ते सासूने बरोबर ओळखलं. ती संतापली, म्हणाली, अगे काय केलास हे? डोरांच्या पाण्यात शान घातलंस, तेव्हाच तुझं पाणी लवकर पाजून झाला. असा पाणी डोरा कशा पितील? तेका पाण्यावाचून तडफडत ठेवलंस. आता मोठा पाप केलास तू. तुका पण पाणी गावाचं नाय. तू पाण्यावाचून तडफडशील. सासूचे बोलणे ऐकून जानकी घाबरली. भीतीनं कापू लागली. म्हणाली, नको नको सासूबाय, असा नको म्हणू. मी परत असा करूचा नाय. माझो श्राप हा यो. तो तुका बाधल्याशिवाय रावाचो नाय. पण याक तुका सांगतय, इतके दीस तू तिची सेवा केलीस म्हणून पावसाळ्यात तुका पाणी मिलात. पण बावीचा नदी व्हाळाचा नाय. आभाळातनं ढगांचं पाणी पडाक लागला की त्या तू पी. बाकी पुरावरास तुका पाणी गावाचं नाय. असं सासूने सुनेला शाप दिला आणि अतिशय कोपानं ती डोणी उचलून सुनेच्या डोक्यावर जोराने आपटली. जानकी उभ्या उभ्या खाली कोसळली आणि तिथेच ती मरण पावली. माहेरी जाण्याऐवजी देवाघरी गेली. जानकी मेली आणि तिचं एक पाखरू झालं. शापित असल्यामुळे ते वर्षभर ताणलेलं असतं. पाण्यासाठी व्याकुळ होतं आणि पावशा गो, पावशा गो असा पावसाला हाका मारीत पावसात उडत राहतं. नदी तळी यात साठलेलं पाणी पिण्याचा ते प्रयत्न करतं, पण त्याला ते पिता येत नाही, कारण त्याच्या चोचीपुढे ती पाण्याची डोण आडवी येते. मित्रांनो, या अशा जुन्या ग्रामीण भागातल्या लोककथा आहेत, त्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. दुःखी कथांमध्ये तरुण माणूस म्हणून मरण पावला की त्याचं पाखरू होतं असं दाखवण्यात आलेलं दिसतंय. भारतीय तत्त्वज्ञानात प्राण, आत्मा, परमात्मा यांचं वर्णन करताना पक्षाची प्रतिमा वापरल्याचं आढळतंय. या कथेमध्ये आपल्याकडे पावसाळ्याच्या आरंभी येणाऱ्या पावशा या पक्षाभोवती ही दर्दभरी कहाणी गुंफलेली दिसते. धन्यवाद.